सध्याचा काळ नवी संकल्पना घेऊन स्टार्टअप सुरू करण्याचा आहे, तेव्हा युवा संशोधकांनी नव्या संकल्पना घेऊन यावे आणि दिनांक सध्याचा काळ हा नवी संकल्पना घेऊन स्टार्टअप सुरू करण्याचा आहे, तेव्हा युवा संशोधकांनी नव्या संकल्पना घेऊन यावे आणि प्रॉडक्ट घेऊनच परतावे, असे आवाहन सिपेटचे संचालक डॉक्टर ए के राव यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आयोजित आविष्कार महोत्सवाचा समारोप रविवारी करण्यात आला. सिफार्ट सभागृहात आयोजित या महोत्सवात चार जिल्ह्यातून एकशे पंच्याहत्तर संघ व अडीचशे विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सीपीटीचे संचालक डॉक्टर ए व्ही राव हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी हे होते. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, डॉक्टर अंकुश कदम, व्यवस्थापन परिषद सदस्य प्राचार्य डॉक्टर भारत खंदारे, डॉक्टर योगिता पाटील व विजय फुलारी यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजीनगर येथील सिपेट संस्थेला भेट देण्याचे आणि तेथील सुविधा वापरून आपल्या संकल्पनांना उत्पादनांमध्ये रूपांतरित करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की सिपेटमध्ये अत्याधुनिक पायाभूत सुविधा आहेत आणि या संस्थांनी उत्पादन विकासासाठी उत्तम वातावरण निर्माण केले आहे. त्यांनी सिपेटच्या घोषवाक्यावर भर दिला, संकल्पना घेऊन या आणि उत्पादन घेऊन परत जा. आविष्कार सहभागी विद्यार्थ्यांना संकल्पना विकसित करून ती परिणामकारक उत्पादन किंवा मॉडेलमध्ये रूपांतरित करण्याबाबत मार्गदर्शन करत होते. त्यांनी पंतप्रधान उन्नत शिक्षण अभियान अनुदानाच्या मदतीने विद्यापीठाच्या आगामी संशोधन विकास योजनांचा संक्षिप्त आढावा दिला. ते म्हणाले की या शतकात संशोधनच प्रत्येकासाठी यशस्वीची गुरुकिल्ली आहे, यशाची गुरुकिल्ली आहे. त्यांनी आपल्या निवेदनाची सांगता पुढील स्तरासाठी निवडलेल्या पुढील स्तरासाठी निवडलेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन केली. तर या युवा संशोधकाची पूर्वतयारी व पाठवण्याची व्यवस्था विद्यापीठ करणार आहे, असे डॉक्टर कैलास अंभुरे यांनी सांगितले. प्रास्ताविक डॉक्टर भास्कर साठे तर पाहुण्यांचा परिचय प्रा. राम कल्याणी यांनी करून दिला. तर आभार हे आनंद देशमुख यांनी मानले.